छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून Smart School to Best School या प्रोजेक्ट अंतर्गत महानगरपालिकेच्या शाळेमध्ये विविध उपक्रम राबवले जात आहे. यामध्ये आता महानगरपालिकेतील शाळेमध्ये समुपदेशक यांच्यासह संगीत आणि शारीरिक प्रशिक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे.
महानगरपालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढवण्यासाठी स्मार्ट गुरु ॲप आणि सावित्री एज्युकेशन कंट्रोल रूमची स्थापना करण्यात आली आहे आणि या एज्युकेशन कंट्रोल रूममध्ये चार समुपदेशकांची तसेच महानगरपालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि त्यांच्यातील सुप्त गुणांचा विकास व्हावा म्हणून अकरा शारीरिक प्रशिक्षक आणि नऊ संगीत प्रशिक्षक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यामुळे महानगरपालिकेच्या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळणार आहे. तसेच पुढच्या वर्षी विद्यार्थ्यांचे प्रवेश सुद्धा वाढतील अशी अपेक्षा यावेळी महानगरपालिका प्रशासनातील अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. यावेळी महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी, उपायुक्त तथा शिक्षण विभाग प्रमुख नंदा गायकवाड, नियंत्रण अधिकारी गणेश दांडगे, शिक्षणाधिकारी भारत तीननोटे आणि कार्यक्रम अधिकारी ज्ञानदेव सांगळे, विशाल खरात हे उपस्थित होते.